जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Vibhagiy Krida Sankul Chhatrapati Sambhajinagar येथील जे जे पर्सन कॉन्स्टेबलचे जे ग्राउंड मित्रांनो कारागृहाचे सुरू झालेले आहेत, त्या मित्रांसाठी मित्रांनो या येथे ग्राउंड कशा प्रकारे आहे, कशा पद्धतीनं प्रोसेस आहे, यामधील ए टू झेड या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला या ठिकाणी मित्रांनो सुरू करायचं आहे. तर मित्रांनो मी जे आहे विभागीय क्रीडा संकुलच्या इमारतीपाशी आलेलो आहोत आणि आता मध्ये मित्रांनो सावकाश जात आहे. आता गेट ओलांडत असताना मित्रांनो आत या पाठीपाशी येऊन टेकलेलो आहे. यानंतर मित्रांनो विद्यार्थ्यांना राहण्यासाठी तर दोन मंगल कार्याची व्यवस्था केली, वाणी मंगल कार्यालय आणि बालाजी मंगल कार्यालय. तर मित्रांनो हे दोन्ही बी गुगल मॅपवर सर्च करू शकता आणि दीड ते अडीच किलोमीटरच्या फरकाने हे इथून लांब आहेत. तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता आता मी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहोत. इथं मी आतमध्ये जाण्यासाठी मित्रांनो इथून मी थोडं इथं टॉयलेट बघू शकता. विद्यार्थ्यांना जे आहे इथं इमर्जन्सीसाठी इथं टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो टॉयलेटची व्यवस्था केल्यानंतर मी मित्रांनो मी टॉयलेटला गेलो आणि इकडं विभागीय क्रीडा संकुलचं मैदान मित्रांनो अशा ठिकाणी पाहिलं. अगोदर मी ग्राउंडवर आल्यानंतर मी अगोदर मैदान पाहिलं आणि नंतरच मित्रांनो आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. बघू शकता आतमध्ये जाण्याचा मार्ग जे आहे जात आहे. इकडं सोळाशे आणि आठशे मीटरचा मार्ग दाखवलेला आहे. हे जे आहे मुख्य दरवाजा या ठिकाणचा आहे. आणि आता आता आपण आतमधलं दृश्य पाहून घेऊ. आता आतमधलं दृश्य पाहिल्यानंतर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही सोळा चारशे मीटरचा हा ट्रॅक आहे. कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी विद्यार्थी मित्रांना चारशे मीटरचा एक ट्रॅक असल्यामुळं आपल्याला चार राऊंड मारायचे आहेत. चार मीटर सोळाशे मीटर सर्वात अगोदर मित्रांनो या ठिकाणी होत आहे. तुम्ही पाहू शकता वरच्या जे पायऱ्या दिसत आहेत, वरी जे बसण्यासाठी सावलीसाठी दिसत आहेत आणि त्याच्या अलीकडे फारी दिसत आहेत. ते मित्रांनो ग्राउंड ओलं होऊ नये यासाठी टाकण्यात आलेली आहे. तर तुम्ही व्यवस्थित पाहू शकता ग्राउंड मित्रांनो सिंथेटिक नाही परंतु ग्राउंड मातीचे आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मातीवर प्रॅक्टिस केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना अत्यंत सोयीस्कर आणि खूप चांगल्या पद्धतीने ग्राउंड इथे येण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की ग्राउंड ओलं होणे म्हणून फारी टाकलेली आहे. मी सर्व मित्रांनो या परिसराचं निरीक्षण केलं आणि नंतरच हा दृश्याचं चित्रण केलेलं आहे. तर बघू शकता मी एका साईडला उभं राहून या सर्व ग्राउंडचं दृश्य मोबाईलमध्ये घेतलेलं आहे आणि या फाऱ्या जे आहे ग्राउंड ओलं होणे म्हणून टाकलेलं आहे. आणि पलीकडल्या जे पिवळ्या फाऱ्या दिसत आहेत त्या ठिकाणी मित्रांनो गोळाफेक हे घेतल्या जात आहे. तीन फाऱ्या दिसत आहे, त्या तिन्ही आणि चार तसे ते चार पाच ठिकाणी आहे, पण चार पाच ठिकाणी गोळाफेक ही ते घेतल्या जाणार आहे. सो मित्रांनो सर्वात अगोदर मध्ये गेल्यानंतर reporting time, document verification, height असेल, छाती मोजणं असेल, त्यानंतर सोळाशे मीटर घेत आहेत मित्रांनो. आतमध्ये शंभर आतमध्येच सॉरी शंभर नाही आतमध्येच गोळाफेक आहे. आणि मित्रांनो बाहेर जे आहे शंभर मीटरचं टेंट दाखवलेलं आहे, टाकलेलं आहे. तर टेंटमध्ये पाणी घुसू नये यासाठी शासनानं व्यवस्थित त्याची काळजी घेतलेली आहे. तुम्हाला पुढच्या काही क्षणात ते व्हिडिओसुद्धा दाखवतो. तर हे पाहू शकता की सोळाशे मीटरचा ट्रॅक अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे. पाणी जा पाणी जरी जास्त पडलं तर इथं जास्त प्रमाणात काही त्रास वगैरे काही नाही मित्रांनो. सगळी इथं सोय केली याचं व्यवस्थित दिसत आहे. आणि इकडं तर चार पाच दिवस झालं मित्रांनो पाणीच नाही. एक पहिला मुद्दा म्हणजे इकडे जास्त काय पाणी वगैरे काही नाही इकडं. तरी पण जास्त पाणी झालं तर ग्राउंड मित्रांनो हे एक निबरखाट आहे, चांगलं मातीचं ग्राउंड आहे. या ठिकाणी चांगलं आपलं ग्राउंड येऊ शकतो. ग्राउंड एक चांगल्या पद्धती अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे मित्रांनो. पलीकडल्या पायऱ्यावर विद्यार्थ्यांना सकाळी आल्यावर बसविल्या जात आहेत. एक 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 आपली बॅच घेत आहेत, तीस तीस ती बॅच घेत आहेत मित्रांनो. तीस तीसच्या बॅच घेऊन पुढे हे करत आहेत. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना मित्रांनो हे ग्राउंड या ठिकाणी आहे त्या विद्यार्थी मित्रांना आपल्याला हा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जर कोणाचा फायदा होत असेल तर मित्रांनो तुम्ही हे व्हिडिओ शेअर करण्यास काही हरकत नाही. आणि ज्या कोण्या कोणत्याही विद्यार्थी मित्रांना ग्राउंडविषयी किंवा त्याला इथं येण्याविषयी Chhatrapati Sambhajinagar इथं येण्याविषयी काही जरी अडचण असेल तर मित्रांनो तुम्ही बिनधास्त विचारू शकता. मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ग्राउंड हे अत्यंत मित्रांनो साधा आणि सोपा आणि आपल्या गावठी भाषेत सांगायचं झालं तर गावाकडल्यासारखंच आहे. काही काही ठिकाणी सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळं तिथं चांगल्या पद्धतीनं लोकांचे ग्राउंड येत नाहीत मित्रांनो सिंथेटिक ग्राउंडवर. आता इथं जे आहे मातीचं ग्राउंड असल्यामुळं चांगली इथं आपल्याला रनिंग होऊ शकते. तर पाहू शकता आता आपण गोळाफेक या याच्याकडे जात आहोत. गोळाफेक पद्धत जी आहे मित्रांनो इथं अत्यंत मोठं सोय केलेली आहे शासनाने. मोठ्या ताडपत्रीची व्यवस्था करून या ठिकाणी शंभर मीटर घेतल्या जात आहे. शंभर मीटर जे आहे मित्रांनो तीन तीन मुलांना सोडवता पळवत आहेत. तर तुम्ही पाहू शकता की जी सूचना लावलेली आहे या ठिकाणी शंभर मीटरसाठी सूचना लावलेली आहे. मार्क कितीला किती पडणार आहे ते सुद्धा लावलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे दृश्य या ठिकाणी शंभर मीटर धावणे स्पर्धा होणार आहे आणि याला गुण भेटणार आहेत. तर पाहू शकता की शंभर मीटर कशा पद्धतीनं आहे ते.
शंभर मीटर हा मित्रांनो थर्ड इव्हेंट आहे. फर्स्ट इव्हेंट सोळाशे मीटर, सेकंड इव्हेंट गोळाफेक आणि थर्ड इव्हेंट शंभर मीटर असणार आहे. तर मित्रांनो I hope की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. मित्रांनो काही जरी अडचण तुम्हाला वाटत असेल तर बिनधास्त विचारा. आणि मित्रांनो जर खरंच व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.